पण धर्माच्या विरोधात बोललेल्या माणसाला मी सहन करत नाही. मग तू किती मोठा आहे आणि किती उंचीचा आहे आणि कोणत्या खुर्चीवर, आपल्याला काही घेणं देणं नाही. धर्माचा स्वाभिमान अभिमान ठेवायचा. हा ऐका, माझं पाया पडून सांगणे तुम्हाला. लोक म्हणतात ना, इथं केल्याने कुठं वरती पोचतं का, कसं पोचतं, आत्मा आशीर्वाद देतो कसा. ऐका आता, बसलेल्यापैकी सैनिक क्षेत्रात कुणी काम केलं का? मेजर म्हणून कुणी आहे का? वरती बोट करा माझ्यासाठी. सैनिक क्षेत्रात काम करणारे समजा 2-3 जण आहेत, यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा बरं. हां, माझं नितांत प्रेम आहे सैनिक क्षेत्राच्या लोकांवर, कारण ते लोक तिथं बाउंड्रीवरती उभा आहे म्हणून आपण इथं जिवंत आहे. एक तास त्यांना बाजूला करून पाहिजे, याच्यातलं एक जीत राहायचं नाही महाराज. उपकार आहे ते लोकांच्या आपल्यावर, पण दुर्दैव आहे आपलं. आपल्याला फक्त मेजर लोकांची पगार आणि पेन्सिलच दिसत, त्याच्या मागचे कष्ट दिसत नाही. आता हे पाकिस्तानचं युद्ध झालं, या टायमाला जर ते तिथं उभा नसते तर कवा बॉम्ब पडला असतं, इथं कळायला पण नसतं महाराज. पाया पडून सांगतो, त्यांचा आदर करत चला. आता मेजर साक्षीदार आहे त्याला, त्या माणसावरती विश्वास नसेल, उगले महाराजावरती नसेल तर यूट्यूबला एक नाव सर्च करा. 1962 साली चीनचं युद्ध झालं महाराज, बरोबर एक मेजर. 1962 साली चीनचं युद्ध प्रारंभ झालं आणि जसवंत सिंग नावाचा सैनिक, नाव लक्षात ठेवा, जसवंत सिंग, एकट्याकडेने चीनची अख्खी टोळी अडवून ठेवली होती एकट्याकडे. एका टायमाला जसवंत सिंग 6 गनमधून फायरिंग करत होता. पण दुर्दैव घडलं, आपले लोक फितूर झाले आणि 1962 साली जसवंत सिंग साहेबाला चायना बॉर्डरवरती फाशी देऊन मारलं. पण 1962 साली फाशी देऊन मारलेल्या जसवंत सिंग साहेबाची कहाणी ऐका गड्या. बसल्यापैकी मेजर साहेबाला विचारल्यानंतर बसल्यापैकी उद्या कुणीही चायना बॉर्डरवरती जा, 1962 साली फाशी देऊन मारलेला जसवंत सिंग आजही घोड्यावरून फिरताना सीमेचं रक्षण करताना आपल्या सैनिकांना दिसतो महाराज. साहेब याच्यात नवल नाहीये. 1962 साली आपल्यातून निघून गेलेल्या जसवंत सिंग साहेबाची पेन्शन सरकारने आज तारखेपर्यंत चालू ठेवली. याच्या पुढे बोलू थोडं, लोकांचं नोकरीमध्ये जिवंतपणे प्रमोशन होत नाही. जसवंत सिंग साहेबाचं 1962 साली आपल्यातून निघून गेल्यानंतर केंद्र सरकारने प्रमोशन केलंय. याच्या पुढचं ऐका, दर 4 महिन्याला रेल्वेचं तिकीट बुकिंग असतं जसवंत सिंग साहेबाचं. कधी गेलेत आपल्यातून? 1962 साली गेलेत. 2025ला दर 4 महिन्याला रेल्वेचं तिकीट बुकिंग असतं, त्यांच्या सीटवर कोणी बसत नाही. दर 2 महिन्याला सैनिकांचा प्रोग्राम झाला का सेपरेट खुर्ची टाकली जाते त्यांच्यासाठी, त्यांच्या खुर्चीवर कोणी बसत नाही. याच्या पुढचं ऐका, <clears throat> ज्या ठिकाणी जसवंत सिंग साहेब राहत होते, सकाळी उठल्यानंतर त्यांच्या रूमला इस्त्री केलेला शर्ट अटकवला जातो, त्यांचा दिवाण साफ केला जातो आणि त्यांचे बूट पॉलिश केले जातात. कधी गेले आपल्यातून? 1962 साली. दररोज सकाळी 2025ला इस्त्री केलेला शर्ट अटकवला जातो, दिवाण साफ केला जातो, बूट पॉलिश केले जातात. संध्याकाळी जर तुम्ही त्यांच्या रूमला पाहायला गेलात, पॉलिश केलेल्या बूटवरती तुम्हाला आपोआप धूळ साचलेली दिसेल, इस्त्री केलेलं शर्ट तुम्हाला चुरगळलेलं दिसेल, दिवाण तुम्हाला अस्ताव्यस्त झालेलं दिसेल. याच्यातही नवल नाही. पारनेर तालुक्यामध्ये सुप्याच्या पुढे शिरूरच्या पाठीमागं नारायणगाव नावाचं एक गाव आहे, माहिती असेल तुम्हाला. त्या गावामध्ये मी दहाव्याचं प्रवचन करत असताना समोर बसलेल्या सैनिकांनी मला उत्तर दिलं, उगले महाराज मी याला स्वतः साक्षीदार आहे, स्वतः मी त्या बाउंड्रीवरती ड्युटी केली. संध्याकाळी बाउंड्रीवरती ड्युटी करत असताना अचानक जर आपल्या एखाद्या सैनिकाला जर झोप लागली तर थप्पड मारून उठवण्याचं काम आजही जसवंत सिंग त्या ठिकाणी करतो महाराज.
मग सांगा मला, सरकारला जर या गोष्टी मान्य कराव्या लागत असेल तर अर्ध्या हळकुंडाने पिवळ्या झालेल्या दोन पुस्तक वाचून अक्कल आलेल्या लोकांनी काय हिंदू धर्मावर टीका करावी? लोक सहज म्हणतात मानस इवऱ्याच्या स्मशानभूमीत दहाव्याच्या ठिकाणी धूर केला की कुठं स्वर्गात पोहोचतो का? माझं कीर्तन संपलं की यूट्यूबवरती जा, हरभजन बाबावर एक पिक्चर निघाला आता पा, गोपी बाबाचा पिक्चर पा. देशाचे आदर्श पंतप्रधान PM Modi साहेब जरी तिथं आले, जसवंत सिंग साहेबाला सॅल्यूट केल्याशिवाय कधी पुढे जात नाही. एकच हेलिकॉप्टर बिना सॅल्यूटचं मंदिरावरून गेलं होतं, पुन्हा वापस आलं नाही. 20 नोव्हेंबर 1996 तारीख लक्षात ठेवा. 20 नोव्हेंबर 1996 पलांडे नावाचे साहेब तिथं आले. बाकीचे कर्मचारी म्हणे साहेब इथं खाली उतरा, जसवंत सिंग साहेबाला सॅल्यूट करायची पद्धत आहे, रूढी परंपरा आहे, एक मिनिटात सॅल्यूट करू मस्तक टेकून पुढं जाऊ. पलांडे फुगिरीत बोललो, नाही सॅल्यूट केल्याने काय फरक पडतो म्हणे, या जुन्या रूढी परंपरा बंद करून टाका म्हणे, माय मग मीटिंग म्हणे चला. जसवंत सिंग साहेबाला सॅल्यूट न करता पलांडे हेलिकॉप्टरमध्ये बसला. काही सेकंदात हेलिकॉप्टर क्रॅक झालं. जसवंत सिंग साहेबाच्या शेजारी पलांडेचा पुतळा उभा केला, जा कधी चायना बॉर्डरवर पाहिला. जसवंत सिंग साहेबाच्या थोडं पुढं गेलं की बुलेट बाबा नावाचं प्रकरण आहे, तिथं गेलं गाड्या अशा साईडला लावा लागते, ते बुलेटचं दर्शन घ्यावं लागतं आणि मग गाड्या पुढे जातात. बिगर बुलेटच्या दर्शनाची गाडी पुढे जाऊ शकत नाही, आपोआप पाठीमागं ओढल्या जाते. सांगा मला तुम्ही सगळे मंडळी, 1962 साली आपल्यातून निघून गेलेल्या जसवंत सिंग साहेबाच्या आत्म्याची सरकार जर आजपर्यंत एवढी काळजी करत असेल तर कैलासवासी पांडुरंग भाऊ आपल्यातून गेल्यानंतर त्यांच्या दोन्ही मुलांनी त्या पोरीने या बापाकरता एवढा खर्च केला आहे, मग त्या बापाचा आत्मा काय एका वर्षानंतर या घराण्याला आशीर्वाद देणार नाही का? पण उचलली जीभ का लावली टाळ्याला, काही वाचायचं नाही काही नाही. माऊली ज्ञानोबाराय सांगतात, ज्याच्या रक्तातून जन्म झाला त्याच्यासाठी या दोन रूढी परंपरा चुकू देऊ नका, माझं पाया पडून सांगणं आहे. आणि या कोणत्याच गोष्टी तुम्हाला करायचं नसेल, या कोणत्याच गोष्टी तुमच्याच्याने होत नसेल तर आयुष्यात एक करा. आता 12ला एक दोन मिनटं बाकी आहे, मला एक 10 मिनटात थांबून घ्यायचं आहे. तुम्हाला एवढेच करणं नाही झालं, आयुष्यामध्ये सुखाने समाधानाने जगायचं असेल, कोणती शांती घालायची घरात गरज नसेल आणि कोणताच दोष घराणे मागं लागू नये असं वाटत असेल तर आयुष्यात एक करा, जिवंत माईबापाची सेवा करा. कुठं जाण्याची गरज नाही आणि काही करण्याची गरज नाही. ज्याच्या घरात आई जिवंत आहे त्याने आईची सेवा करा आणि ज्याच्या घरात बाप जिवंत आहे त्याने बापाची सेवा करा. तुम्ही म्हणाल उगले महाराज एवढा वेळ मग कशाला सांगितलं? कार्यक्रमानंतर धर्मावरती कोणी टीका करू नये म्हणून तुम्हाला पुराव्यासहित या पूजेचं महत्त्व सांगितलं. ते तुमच्याच्याने होत नसेल तर जिवंत मायबापाची सेवा करा. या घरातला बाप गेला, आल्यानंतर मला थोडीशी माहिती देताना आमच्या तांबडे सरपंचांनी सांगितलं, महाराज मेजर म्हणून त्यांनी काम पाहिलं, दोन मुलं आहे, चांगल्या पदावरती दोन्ही पोरं आहे, मुलगी चांगल्या घराण्यात दिलेली आहे. पण दादा ऐका ना, ज्या दिवशी हा बाप गेला असेल ना त्या दिवशी त्यांचे मुलं मुली ढसरडले असतील यात तीळ मात्र शंका नाही. पण ज्या दिवशी दहावा झाला असेल, ज्या दिवशी 13वा झाला असेल, 13व्यानंतर त्यांची पोरगी सासरवरून माहेरला येत असेल रे, 13व्यानंतर त्यांचं पोरग शेतातून घरी येत असेल, शाळेतून घरी येत असेल, जो बाप ज्या खुर्चीवरती बसत होता, जो बाप ज्या कॉटवरती झोपत होता, ती खुर्ची ज्या दिवशी रिकामी दिसत असेल ना, विचारा त्यांच्या मुला मुलींना घरातला बाप गेल्याचं दुःख काय असतं ते.
1 नोव्हेंबरला या महाराष्ट्राने दिवाळी नावाचा सण साजरा केला. थोडासा लांब घ्या माईक. त्या माणसाला ज्या प्रकारचे कपडे घातल्यानंतर अति आनंद वाटत होता, त्या कपड्याचा निस्ता कलर जरी पाहिला, तासन तास रडणाऱ्या त्यांच्या मुला मुलींना विचारा, बाप गेल्याचं दुःख काय असतं ते. अरे त्या माणसाला ज्या प्रकारची भाजी बनवल्यानंतर घरामध्ये अति आवडत होती, त्या भाजीचा निस्ता वास जरी आला घरात, अर्धा अर्धा एक एक तास रडणाऱ्या त्यांच्या धर्मपत्नीला विचारा, नवरा गेल्याचं दुःख काय असतं. अर्ध्यावरती कुणाची माय मरू नये, अर्ध्यावरती कुणाचा बाप मरू नये, अर्ध्यावरती कुणाची बहीण मरू नये आणि अर्ध्यावरती कुणाची बायको मरू नये. महाराज, किती प्रेम करते रे माय. एखाद्याची माय गेली, तिला चितेवर ठेवलं, आपल्या लेकरांनी अग्नी दिला आणि लेकरू जर घागर घेऊन चकरा मारत असेल तर मेलेल्या आईचं वाक्य राहतं, लेकरा लेकरा घागर घेऊन जवळून चकरा मारू नको लेकरा, लांबून चकरा मार. मेलेल्या माईला जर विचारलं ना, माय तू अशी का म्हटली माय? मेलेल्या आईचं वाक्य राहतं, लेकरा तू जर घागर घेऊन जवळून चकरा मारल्या आणि तुझ्या अंगाला जर चटके लागले तर मी ते सहन करू शकत नाही. सांगा मला, मेलेली माय जर एवढं प्रेम करत असेल तरी बसलेली जिवंत माय किती प्रेम करत असेल. जाना रात्री कधी घरी जाना. हा पठ्ठ्या रात्री 2 वाजता जरी कीर्तन करून घरी गेला, माझ्या घराची जर कधी कडी वाजवली, आईने जर कधी दरवाजा उघडला, आईचं पहिलं वाक्य राहतं आपल्या लेकराला, काय विचारते माय, काय विचारते? करेक्ट लेकरा तू जेवला का रे? लेकरू जर म्हटलं नाही, सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 2 वाजेपर्यंत माझ्या पोटात अन्नाचा कण नाही माय, भूक लागली गाई. अरे रात्री 2 वाजता स्वयंपाक करायची धमक जर या जगात कुणात असेल तर फक्त आपल्या माईत असते. पावसाने भिजलेलं सरपण म्हातारी घरात घेते आणि रात्री 2 वाजता चूल पेटवते. पोरींनो जा बरं, तुम्ही कधी दिवाळीला जा, तुम्ही कधी दसऱ्याला जा, तुम्ही कधी भाऊबीजेला जा, तुमची माय तुम्हाला कधी मोकळ्या हाताने येऊन देते पोरींनो? अरे पोरगी जर निघाली, पिशव्या उचलल्या, उंबऱ्याच्या बाहेर आली तर माय घाई घाई पळत येते. गहू देईल, बाजरी देईल, ज्वारी देईल, कांदे कुठं द्यायसारखी गोष्ट आहे कर. अरे किलो भर का व्हायना कांदे देते पुरीच्या पिशवीत. नातवाला भूक लागू नये, भुईमुगाच्या शेंगा भाजून देईन, गुळाचा खडा देईल, नातवाचे 2-4 मुकी घेईन, त्याच्या हातात कपडे घ्यायला 10-10 20-20 रुपये तरी देईन. त्याने कपडे येत नसते पण आईची वेडी माया राहते महाराज. त्या मायबापाचं सगळ्यात जादा प्रेम जर या जगात कोणावर असेल तर आपल्या पोरीवरती असतं. पुरुष मंडळी, एक 5 मिनिटात माझं कीर्तन संपेल. तुम्ही इथून मंगल कार्यालयाच्या बाहेर निघाले, प्रत्येकाने आपल्या पोरीला फक्त एक फोन करायचा. प्रत्येकाने. तुम्ही हॅलो जरी म्हटले ना हॅलो, तुमचा आवाज जरी छोटा आला तर पोरगी विचारते, बाबा तुम्ही आजारी आहे काय बाबा? बाबा आवाज छोटा येतो म्हणजे तुमचा घसा बसला वाटतो. बाबा खरं सांगा, दादा काही बोलला काय? घरात काही किरकिर भांडणं झाले काय? आवाज छोटा येतो, 100% काहीतरी घडलं. आता भेटायला येऊ का तुम्हाला? दादा व्हिडिओ कॉल करू का? अरे सगळ्यात अगोदर बापाचं दुःख या जगात कुणाला कळत असेल तर आपल्या पोरीला कळतं.
10 लाखाचं कर्ज माझ्या बापाच्या डोक्यावरती असू द्या रे. मी बापाला रडताना अजून पाहिलं नाही महाराज. बाप आयुष्यात एकदाच रडतो फक्त. कधी कधी? ज्या दिवशी आपल्या पोरीला पाहुणे पाहायला येतात, हॉलमध्ये जर पाहुणे प्रश्न विचारित असेल उभे, आयुष्यात बापाने कधी पांडुरंगाचं तोंड पाहिलं नाही. तो बाप देवघराच्या समोर जातो, देवाला दंडवत घालतो आणि बापाच्या मुखात वाक्य असतं, देवा तुझ्या भरोशावर पोरगी त्या घरात देतो, मला माहिती नाही पाहुणे कसे आहे, मला माहिती नाही स्वभाव कसा आहे, उद्या काही बरं वाईट झालं त्याला जबाबदार तुरा असशील देवा. ऐका ना दादा, पाहुणे निघून जातात, संध्याकाळी पाहुण्याचा फोन येतो, पाटील तुमची पोरगी गोडे दिसायला पसंत आहे आम्हाला, तयारीला लागा. बापाच्या पायाखालची जमीन सरकते, डोक्यावरचं आकाश फाटतं, आनंद तेवढा आणि दुःख तेवढं झालेलं असतं का? मला बाबा म्हणून आवाज देणारी काळजाचा तुकडा एका महिन्याने मला सोडून जाईल रे. कोण मला विचारन बाबा चहा करून देऊ का बाबा? कोण मला विचारन बाबा गोळी घेतली का बाबा? कोण मला विचारन बाबा तब्येत बरी आहे का बाबा? पोरीच्या लग्नाकरता मंडपवाल्याच्या पाया पडणारा बाप असतो महाराज. पोरीच्या लग्नाकरता किराणा दुकानदाराच्या पाया पडणारा बाप असतो. नेते मंत्री आमदार खासदार सगळ्याच्या पाया पडणारा बाप लग्नाचा दिवस उद्या मंगल कार्यालयाच्या कोपऱ्याला जातो, तोंडामध्ये रुमाल कोंब तोंड ढसा रडतो का? बाबा म्हणून आवाज देणारी काळजाचा तुकडा देवा संध्याकाळी मला सोडून जाईल. कोण विचारण बाबा जेवले का? कोण विचारण बाबा गोळी घेतली का? कोण विचारण बाबा तब्येत बरी आहे का? तो बाप या घरातला गेला. पुरुष मंडळी, माझं सांगणं आहे तुम्हाला, बसलेल्यापैकी तुम्ही भाऊ भाऊ असाल, पैसा कमी कमवा पण एका विचाराने राहा. तुम्ही भाऊ भाऊ घराने वेगळे राहा, काय म्हणणं नाही, चुलीने वेगळे राहा, काय हरकत नाही, विचाराने एकत्र राहा. दोन भावाला एका ताटात जेवताना पाहिलं तर माई बापाचं 10 वर्षाचं आयुष्य वाढतं. त्याच दोन भावाला दिवसभर भांडणं करताना पाहिलं तर माईबाप 10 वर्ष लवकर मरतील, वस्तुस्थिती आहे. माता भगिनी, तुम माझ्या आईसारख्या बहिणीसारख्या. तुमचा भाऊ एखाद्या ठिकाणी चुकला असेल, त्याची चूक पदरात घ्या आणि बोला त्याच्याबरोबर. सत्ता संपत्तीवरून भाऊ बहीण एकमेकासंग बोलायला तयार नाही. दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. आपल्याला मेल्यानंतर पुळका येतो, स्टेटसला फोटो ठेवतो, आमसून दुमसून रडतो, पण जिवंतपणी कुणी माघार घेत नाही. का बोलायचं भावाबरोबर सांगू, एवढा प्रसंग सांगून थांबेल. ज्या ठिकाणी मी पारनेरमध्ये राहतो, माझ्या शेजारी एक सोन्या नावाचा मित्र हो. साहेब, त्याच्या बहिणीचं लग्न झालं. लग्नानंतर त्याच्या बहिणीला आम्ही दररोज चिडवायचो. तिला म्हणायचो, सोन्यानं तुझं लग्न छोटं केलं, आम्ही सोन्याचं लग्न मोठं करणार आहे, हत्ती बोलवणारे, घोडे बोलवणारे, 100 महाराज लोक येणार आहे. महाराज असा दिवस नाही त्या पुरीला आम्ही टोमणा दिला नाही. पण त्याची बहीण आणि माझी बहीण का वेगळी नाही. पुरीने हसावं, खाली मान घालावी, निघून जावं. पण दुर्दैव घडलं रे, सोन्याचा अपघात झाला आणि सोन्या जागेवरती गेला.
त्यांच्या घरच्यांनी मला फोन केला, उगले महाराज अशी अशी घटना घडली, सोन्या जागेवरती गेला, तुमची बहीण नगर कॉलेजला पेपरला गेली, तुमच्या पाया पडते, तुमच्या गाडीत तिला घेऊन या. घटना वाईट होती रे खूप. दोन मित्र मी माझ्या गाडीमध्ये घेतले, नगर कॉलेजच्या गेटवरती गाडी आणून उभा केली. पोरांना म्हटलं काय घडलं तिला सांगू नका आत्ताच. पेपर संपला, पोरगी गेटवरती आली, माझ्या गाडीचा नंबर पाहिला, उगले महाराजाची गाडी दिसते. पाठीमागून काचेवरती माझं नाव वाचलं, गाडीच्या आतमध्ये डोकावून पाहिलं आणि पोरीने पहिला प्रश्न केला, महाराज आज आमचा सोन्या दिसत नाही तुमच्यात, कुठं गेला? मनातल्या मनात म्हटलं, पोरी तुझं एकुलते एक भाऊ अपघातात गेला, कोणत्या तोंडाने सांगू तुला? खोटं बोललो मी तिला. तिला म्हटलं अगं मी कीर्तनानं आलोय, सोन्या पारनेरमध्ये असेल, बस गाडी सोडतो, तुला यायचं असेल घरी तर. नाही म्हणे महाराज मला चहा प्यायचं. पोरी तुझं एकुलती एक भाऊ अपघातात गेला, अंत्यविधीसाठी सारं गाव तुझी वाट पाहतंय, कोणत्या तोंडाने या नगरमध्ये चहा पाजू तुला? पोरगी ऐकायला तयार नाही, बळजबरी गाडीमध्ये बसवली. 15-20 किलोमीटर माझी गाडी गेली. हायवेच्या कडाला चास कामरगाव नावाचं गाव लागलं, मला माहिती आहे तुम्हाला सर्वांना. पोरगी ऐकायला तयार नाही. उगले महाराज मी पहिल्यांदा तुमच्या नव्या गाडीत बसले, मला चहा बिस्किट खायचे. खाली उतरली, हसत होती, चहा बिस्किट खात होती, घरी काय घडलं पत्ता नाही. ज्या ठिकाणी मी राहतो माझ्या शेजारच्या बिल्डिंगला गर्दी जमलेली, पोरीला नेऊन सोडलं, तोपर्यंत सोन्याची बॉडी हॉस्पिटलला होती. पण हिंदू धर्माचे एक नियम आहे, ज्या लेकराचं लग्न झालेलं नसेल त्याचं जर अंत्यविधी करायचं असेल त्याच्या गालाला हळद लावली जाते, त्याला मंडोळी बांधली जाते, त्याला नवरदेव करून त्याचा अंत्यविधी केला जातो. नियम तुम्हाला सगळ्याला माहीत आहे. सोन्याच्या बाबतीत असंच घडलं रे. त्या पोराचं लग्न झालेलं नव्हतं, सोन्याची बॉडी घरी आणली, गोऱ्या पान गालाला हळद लावली, मंडोळी बांधली आणि नवरदेव करून सोन्याची बॉडी ज्या टायमाला त्यांच्या हॉलमध्ये ठेवली, माता भगिनी पुरुष मंडळी मला स्वतः साक्षीदार आहे, सोन्याची एकुलती एक बहीण पळत आली रे. सोन्याच्या छातीवरती दहाई मोकलून रडत होती आणि सांगत होती, उगले महाराज तुम्ही तर म्हणत होते सोन्याचं लग्न मोठं करायचं, हत्ती बोलवायचे, घोडे बोलवायचे, असं केलं का हो माझ्या भावाचं लग्न? अरे ज्या टायमाला सोन्याची एकुलती एक बहीण सोन्यासाठी दहाई मोकळून रडत होती महाराज, असा दिवस नसेल रे त्या बहिणीला त्या भावाची आठवण होत नसेल. बसलेल्यापैकी एखादीचा भाऊ चुकला असेल, घ्या ना चूक पदरात, कोण चुकत नाही रे आयुष्यामध्ये. कुत्र्याच्या जनावराच्या देवाने आपल्याला नाही जन्माला घातलं, माणूस म्हणून जन्माला घातलं. आणि कोण म्हणतं लोक बदलत नाही. बसलेल्यापैकी बऱ्याच जणांकडे माझे नंबर सेव्ह आहेत. अनेक वेळा तुम्ही माझ्या स्टेटसला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करता. मागच्या महिन्यामध्ये 6 तारखेला तुलसी मोहन मंगल कार्यालय वांबोरीला माझं एक कीर्तन झालं वर्षश्राद्धाचं. आणि एका सुशिक्षित माणसाने माझं कीर्तन ऐकून दुसऱ्या दिवशी मला फोन केला, उगले महाराज साष्टांग दंडवत. म्हटलं का हो?
काल तुमचं कीर्तन ऐकलं म्हणे. 10 वर्षापासून माझी बहीण आणि मी बोलत नव्हतो म्हणे. किरकोळ कारणानं आमचे वाद झालेले, कोणी बोलाव कोणी बोलाव. मागच्या महिन्यात बहिणीला पॅरालिसिसचा अटॅक आला, ICUमध्ये बहीण होती, पण बोलत नव्हतो, तो भेटायला पण नाही गेलो. पण तुमचं कीर्तन ऐकलं, बहिणीचा दृष्टांत ऐकला आणि राहवलं नाही हो. घरी आल्या आल्या 10 वर्षानंतर बहिणीला फोन केला, दुसऱ्या दिवशी 5000ची साडी घेतली आणि बहिणीला भेटायला गेलो. अहो पॅरालिसिस झालेली बहीण पलंगावरून उठून माझ्या गळ्यात पडली, हमसून धुमसून बहीण रडली. 10 वर्षानंतर दोन बहीण भाऊ उगले महाराजाच्या कीर्तनानंतर जर एकत्र येत असतील तर याच्यापेक्षा काय पुण्य कमवायचं महाराज उगले महाराजांनी. माझं पाया पडून सांगणे, रागद्वेष 2 मिनिटं बाजूला ठेवा. आपल्या परिवाराला आणि आपल्या शरीराला जपा रे, लोकाला आणता येत नाही पुन्हा पैसे देऊन सुद्धा. 2 मिनिटे रागद्वेष बाजूला ठेवा, युगो एकमेका गुन्ह्या गोविंदाने राहा महाराज, एकमेकात मिळून मिसळून पुन्हा पुन्हा आयुष्य नाही रे. पुरुष मंडळी एक करा माझ्यासाठी उद्यापासून एवढा संदेश फॉलो करा आणि सांगा मला फोन करून, उगले महाराज डेप्युटी साहेबाच्या वडिलाच्या श्राद्धानिमित्ताने तुम्ही एक संदेश दिला, आम्ही फॉलो केला. नसेल नंबर यूट्यूब इंस्टाग्रामला अक्षय महाराज उगले नाव टाका, कुठेही नंबर भेटेल. नका फोन करू, जिथं भेटेल तिथं हक्काने सांगा. पण उद्यापासून एक करा, प्रत्येक पुरुषाने आपल्या सख्या बहिणीला, रक्ताच्या बहिणीला उद्यापासून दररोज एक फोन करायचा, दररोज. आणि 2 प्रश्न विचारायचे. पहिला प्रश्न विचारायचा, बहिणीला जेवण केलं का? दुसरा प्रश्न विचारायचा, पाहुण्याची तुझी तब्येत बरी आहे का? अरे त्या बहिणीला मरेपर्यंत इच्छा असती माय भावाने 2 शब्द माय संग प्रेमाने बोला. कड्यावर तुमचा जर ॲक्सिडेंट झाला ना, अपघात, माय बापानंतर पहिल्यांदा पैसे घेऊन पळत येणार जर या जगात कोण असेल तर आपली रक्ताची बहीण असते. <coughs> तिला जर माहिती झालं ना हायवेवर माझ्या भावाचा ॲक्सिडेंट झाला, गाडीवाल्याने त्याला उडून दिलं, नगरला हॉस्पिटलला त्याला ॲडमिट केलं. लोकांची जर रोजाने जाणारी बहीण हाय त्या साडीवरती पळत सुटते, डॉक्टरच्या पाया पडते आणि डॉक्टरला सांगते कितीही पैसे लागू द्या, माझा भाऊ जगला पाहिजे. मी लोकांची तर रोजानी जाईन डॉक्टर, अमक्या अमक्या ऑपरेशनचा खर्च मी देते, पण भावाला मरू देऊ नका. ही भूमिका या जगात कोणाची असेल तर आपल्या रक्ताच्या बहिणीची असते. मी जर माझ्या बहिणीला कधी 1000 रुपयाची साडी घेतली ना, माझी बहीण नगरला येते, 4000 रुपये त्याच्यात टाकते आणि 5000ची साडी घेते. पण तिच्या सासू सासऱ्याला मी रोज सांगते, माय भावाने मला 5000ची साडी घेतली, माय बापाने मला 5000ची साडी घेतली. भावाचं आणि बापाचं नाव कधीच धुळीला घालीत नाही, त्याला रक्ताची बहीण म्हणतात. त्या बहिणीवर प्रेम करायचं शिका. लाखातले एक वाक्य बोलून थांबेल, मुक्ताबाईसारखी बहीण जन्माला आली नसती तर ज्ञानोबा आपल्याला कदापि दिसले नसते. एवढं प्रबोधन माझं घरी न्या. उजव्या हाताला माय असावी आणि डाव्या हाताला बहीण असावी. या दोन्हीचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असेल तर जगाचा बाप तुम्हाला कधी दुःख देणार नाही. परमार्थ थोडा लांब ठेवा, कुटुंब व्यवस्था थोडी सांभाळा. किती पैसे देऊन पांडुरंग भाऊला आपल्या आणता येईल? आता ठरवलं दोन्ही पोरांनी कोटी रुपये घालायचे, येईल आणता? मेल्यानंतर आठवणी जाग्या करून रडत बसू नका, जिवंतपणे एकमेकाला समजावून घ्या. बसलेल्यापैकी कुणी कुणाबरोबर भांडणं केले असेल, वाद घातले असेल, एकमेकासंग बोलत नसाल, <coughs> उगले महाराजाचा संदेश जात्याची माफी मागा. काही नाही होत महाराज माफी मागितले नाही. अरे गुन्ह्या गोविंदाने राहा, पुन्हा पुन्हा मनुष्य पण नाही. तुमच्या सर्वांच्या डोळ्यात पाणी आलं, मी दिलगिरी व्यक्त करेल, रडवण्याचा उद्देश नाही माझा. पण दहाव्याचं प्रवचन असेल, श्राद्धाचं कीर्तन असेल, सप्ताह असेल, काला असेल, ज्या ज्या तरुण पोरांनी माझा प्रसंग ऐकला, मी म्हाताऱ्या लोकांसाठी जास्त कीर्तन प्रवचन करत नाही. 5500 पोरांचा ग्रुप बनवला मी पारनेरमध्ये. व्यसनापासून पोराने लांब रावायच्यासाठी माझा तो ग्रुप आहे. आणि ज्या ज्या तरुण पोरांनी माझा मायबापाचा प्रसंग ऐकला, 80-85 पोरांची यादी महाराज माझ्याकडं. मायबापातून वाईले राहणारे पोरंसुद्धा मायबापात राहायला गेले, याच्यापेक्षा काय सार्थ केला का? तुमच्यापैकी आज दोनच जणाच्या विचारात बदल झाला. आजचं कीर्तन सक्सेस. पोरांनो, कधी बाजारात गेलात, 10,000ची साडी बायकोला घ्या, 1000 रुपयाचं लुगडं आईला आणा, 5000चे कपडे पोरांना घ्या आणि 500 रुपयाची कोपरी बापाला आणा. पण तुका म्हणे माय बापे अवघे देवाचे स्वरूपे, एवढं प्रबोधन घरी न्या. दहाव्यापर्यंत विधी आला, वेळ माझा संपला. 11 दिवशी बलिदान, 12 दिवशी भूदान, 13 दिवशी अन्नदान, 14 दिवशी वस्त्रदान, 15 दिवशी जलदान. एका वर्षाने श्राद्ध का करायचं, दुसऱ्या वर्षी जीवश्राद्ध, तिसऱ्या वर्षी मोक्षश्राद्ध. घरातून माणूस निघून गेल्यानंतर त्याच्या पोराचं लग्न एका वर्षाच्या आत का करावं, नाही केलं तर 3 वर्षांनी का करावं? आणि घरात मेलेल्या माणसाचे फोटो लावावे का, जरी लावले तर कोणत्या दिशेने तोंड करून लावावे? सगळ्या प्रश्नाचे उत्तर ब्रेक के बाद. झालेल्या सेवेला पूर्णत्वाकडे नेत असताना आपल्यातून निघून गेलेल्या पांडुरंग भाऊच्या दोन्ही चिरंजीवाला एक विनंती करेल, सरांना पण सांगेन, डेप्युटी साहेबाला पण सांगेल, अनिलराव तांबडे सरपंच तुमच्या माध्यमातून आलो, तुम्हालाही माझं सांगणं आहे. माझा एक नियम आहे, ज्या घरात मी दहाव्याचं प्रवचन करेल, श्राद्धाचं कीर्तन करेल, जो माणूस आपल्यातून निघून गेला त्या माणसाच्या नावाने एक झाड लावायचं आणि त्याचा फोटो मला पाठवायचा. आतापर्यंत मी 3,500-4 हजार लोकांकडून वृक्षारोपण करून घेतले. कोरोनाच्या काळामध्ये ऑक्सिजन अभावी किती लोक मेले सांगायची गरज नाही. <coughs> एप्रिल मे महिन्यामध्ये <coughs> 45 डिग्री सेल्सिअसला तापमान गेलं होतं, आपण सगळ्यांनी अनुभवलं. हे जर असंच वाढत राहिलं तर आपलं जगणं मुश्किल होईल. त्याच्यापेक्षा मी रोज प्रबोधनाचं काम करत आलो. थोडे जागे व्हा. बसलेल्या प्रत्येकाला माझं सांगणं आहे, पावसाळा सुरू झाला, प्रत्येकाने एक एक झाड लावा, आपल्या लेकरासारखं त्याला जपा. निसर्ग जागला तर आपण जिवंत राहू. पाणी अडवा, पाणी जिरवा, पोरांना घरी ठेवू नका. माता भगिनी पाया पडून सांगतो, घरातली भांडे विका, लेकरांना शिकवा. गावागावात ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी एकत्र या. तुम्हाला थोडं वाक्य खटकन पण बोलतो. गावागावात ज्येष्ठ श्रेष्ठ एकत्र या. वाड्या वस्त्यावरती एखादं मंदिर कमी बांधा. गावातल्या शाळा डिजिटल करा. पैसा खर्च करायचा शिक्षणासाठी खर्च करा. ग्रामदैवताचे कळस सोन्याचे बसवायचे आपलं दुमत नाही, पण काही काही गावात गेल्या स्मशानाचे घाट 1.5-1.5 कोटी रुपयाचे जिल्हा परिषदेचे खोल्या पडलेले, हे दुर्दैव आहे. मी थोडं शिक्षणाला महत्त्व देणारा कीर्तनकार आहे. आणि कधी आले आमचे जीव राहिवतील तर माझं जे गाव आहे कुकाण्याच्या शेजारी, पण वास्तव्य जरी माझं पारनेरमध्ये असेल, <clears throat> Shani Shingnapur देवगडला आपली कुठे भेट झाली, तुम्ही त्या परिसरात कधी आलात, मी आपल्या परिसरात प्रवचनाला, दहाव्याच्या कीर्तनाला, श्राद्धाच्या सप्त्या लिहू, काले लिहू, जिथं भेटेल तिथं दोन शब्द प्रेमाने बोला. उगले महाराज, अक्षय महाराज, तुमचं प्रवचन कीर्तन इथं ऐकलं बुवा, तेच दोन शब्द बरोबर येतात नाही. तुम्ही किती पैसे कमवले आणि मी किती बँक बॅलन्स कमावला, मेल्यावर कोणी बांधून नेत नाही. ती प्रथा अजून चालू झालेली नाही, ती प्रथा चालू पण होणार नाही. त्याच्यामुळं दोन शब्द प्रेमाने मला एवढ्या अपेक्षा व्यक्त करतो. सगळ्यांनी गोड करून चिंतन ऐकून घेतलं. या परिसराने माझ्यावर खूप प्रेम केलं महाराज. 6 महिन्यात 53,000 किलोमीटरचा प्रवास केला गुरुजी मी. डोक्याच्या केसाला धक्का नाही. 30 दिवसात 92 कार्यक्रम झाले. रोजचे 3 टप्प्यात आल्यावर 4 होते. 26-27 रनिंग वय आता चालू आहे. अजून भरपूर प्रेम आशीर्वाद मला तुमचे सर्वांचे घ्यायचे. असाच आशीर्वाद माझ्या पाठीशी ठेवाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. माझे गुरुवर्य शांतीब्रह्म महंत भास्करगिरी बाबांच्या चरणी सेवा समर्पित करत असताना तर महाराजांना बाबांना एक विनंती करेल, उपस्थित सर्वांना निरोगी आयुष्य द्या. ज्या दादांनी गोड साऊंड सिस्टीम दिली ते दादा करता एकदा जोरात सगळ्यांनी टाळ्या वाजवा. त्यांना आल्यानंतर लय टेन्शन आलं होतं, सगळं विको तयार होतं. उगले महाराज असल्यावर टेन्शन घ्यायचं नाही. वावदानात दिवा लावतो तो हे तर लय चांगलं आहे महाराज. फक्त काय करायचं, कीर्तनकार किती मोठा असला मंगल कार्यालयाच्या ह्याच्यात बेस ट्रबल बेस सगळं झिरो करून टाकायचं. फक्त साधा आवाज ठेवायचा, काही होत नाही, विको होत नाही. आयुष्य माझं वय कमी महाराज, पण कार्यक्रमाच्या माध्यमातून मी अनुभव खूप घेतले. त्यांना त्याचं टेन्शन आलं होतं. मागचं एक कार्यक्रम इथं संपन्न झाला, ते म्हणे महाराज शब्द ऐकायला गेला नाही म्हणे, महाराजांनी फुकट पैसे घेऊन गेले. महाराजांचं त्याच्यात काय दोष आहे महाराज, परंतु प्रत्येक लक्षात ठेवायचं महाराज, ओपन कार्यक्रम असल्यावर सिस्टीम वगैरे सगळ्या गोष्टी चांगल्या चालतात, पण मंगल कार्यालयात किती मोठा बादशाह असला तर त्याला ते जमत नाही. तरी तुम्ही गोड प्रयत्न केला, तुमचे धन्यवाद. गायन सम्राट आदरणीय राम महाराज, आदरणीय कृष्णा महाराज, आदरणीय मल्लीनाथ महाराजांचे सगळे विद्यार्थी, तुम्ही गावातले परिसरातले सगळे भजनी मंडळ, मृदुंग सम्राट आदरणीय कृष्णा महाराज, विनयकरी महाराज, सगळे तुम्ही महाराज मंडळी समोर उपस्थित झालेले महाराज, जरी आपला परिचय नसेल तुम्हाला सगळ्याला दंडवत या ठिकाणी व्यक्त करतो. समोर काही साहेब मंडळी उपस्थित आहे, सगळ्यांचे धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो. आमच्या तिखोलचे सरपंच अनिल दादांचं माझ्यावरती नितांत प्रेम आहे. हे व्यक्ती महत्त्वाने मला फोन केला, ते म्हणे डेप्युटी साहेबाच्या घरी कार्यक्रम आहे, तुमच्याच परिसरात आहे. आणि मला सकाळी माहीत झालं मंगल कार्यालयात कार्यक्रम आहे. मला या मंगल कार्यालयाचा अभिमान आहे, कारण माझा विवाह सोहळा याच मंगल कार्यालयात झालेला आहे, माझं कल्याण याच मंगल कार्यालयात झालेलं आहे. त्याच्यामुळे या <laughs> एका वर्षापूर्वी 30 जूनला या ठिकाणी माझा विवाह सोहळा झाला आणि त्याच्यानंतर या ठिकाणी येणं झालं. खूप गर्दी जमलेली होती, सगळे मंडळी होते आणि त्या मंगल कार्यालयाचे मालक ढवण साहेबाचं माझ्यावरती नितांत प्रेम आहे. त्यांनाही आनंद झाला, उगले महाराज तुम्ही येत आहेत, तुम्ही बरेच मंडळी मागं परिचयाचे आहे, तुम्ही सगळे नावं घेण्याजोगे. दिलगिरी व्यक्त करतो, वेळ माझा संपलाय. कार्यक्रम 10:15 10:30 सुरू झाला होता, बरोबर 2 तास माझे होऊन गेलेत. सगळ्यांनी एकदा हात वरती करा आणि मोठ्या प्रेमाने अर्धा मिनिट. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
बोला विठोबा
बोला बोला सगळे. जय विठोबा रखुमाई,
विठोबा
विठोबा रखुमाई.
विठोबा.